नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा मोठी बातमी. आज सात जिल्ह्यांमध्ये pik vima जमा झाला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या सात जिल्ह्यांमध्ये pik vima जमा झाला आहे आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. बघा, आज राज्यातील या सात जिल्ह्यामध्ये pik vima जमा झाला आहे. महाराष्ट्रातील कृषी मंत्र्यांनी ऑर्डर दिली आहे. सतराशे साठ कोटींची वाटप आजच्या मितीला चालू झालं आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये बाजारभाव किंवा जे काही कोणत्या जिल्ह्यामध्ये ही का वाटप झालेले आहे, खरीप रब्बी हंगामातील pik vima मंजूर झालेला आहे, पात्र शेतकऱ्यांची यादी आपल्याला जाहीर झाली आहे. तसेच कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात किती वाटप झाले आहे, आपल्याला हे पैसे मिळाले आहे की नाही याची सविस्तर चर्चा. कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झाले आहे बघा, मागच्या दोन दोन हंगामातील जी खरीप आणि रब्बी आहे यांची जे काही pik vima आहे हे मंजूर झालेले होते, परंतु अजूनही खात्यावर आलेले नव्हते. अशा मराठवाडा विदर्भातील सात जिल्ह्यांना आता मोठी अपडेट आलेली आहे, पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. मग कोणते जिल्हे आहे, क कोणती अमाऊंट आहे, किती कोणत्या शेतकऱ्याला अमाऊंट आली आहे याची सविस्तर चर्चा आज आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांना आज पैसा वाटप सुरू झाला आहे. आता मुख्यमंत्री आणि जे काही कृषी मंत्री आहे यांनीही माहिती दिली आहे. आता उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये आजपासून pik vima वाटप सुरू जाणार आहे. मग आता बघा, शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. पीक विम्याचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होतील, पण त्यासाठी काही काम करणं गरजेचं आहे. सुरुवातीला तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, आजपासून वाटप झाल्यास सात दिवस वाटप चालणार आहे. उद्या परवा कधीही पैसे येऊ शकतात, त्यामुळे तुमचं अकाउंट रोजच्या रोज तपासणं गरजेचं आहे. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहे, आपला जिल्हा त्यामध्ये आहे का? तर औरंगाबाद, जालना, परभणी, जे काही हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद हा जो काही औरंगाबाद विभाग आहे या विभागामध्ये जे काही पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. मग हे पैसे किती तारखेपर्यंत येतील? साधारणतः दोन ते तीन दिवसात, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नगर, औरंग जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima मंजूर झाला आहे. कोणत्या ट्रिगर अंतर्गत योजना मंजूर झाली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शिवाय ज्या ज्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत त्या बँकेची नावंसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. चला तर बघूया कोणत्या जिल्हे आहेत त्याच्यामध्ये हे पैसे येणार आहेत, त्याच्यामध्ये किती अमाऊंट कोणत्या शहरामध्ये आलेली आहे याची सुद्धा सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. बघा, पहिलं शहर जे आहे नांदेड, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये एकशे दोन कोटी मंजूर झाले आहे. त्याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोनशे पंचेचाळीस कोटी, एकूण जी काही भरपाई आहे तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपये नांदेड या शहरामध्ये आले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नै स्थानिक नैसर्गिक आपत्ती त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई चार कोटी त्र्याऐंशी लाख, एकूण भरपाई अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये छत्रपती संभाजीनगरमध्ये मंजूर झाले आहे. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई सहासष्ट कोटी चौवेचाळीस लाख, एकूण भरपाई दोनशे त्रेसष्ट कोटी जालना शहरामध्ये आलेली आहे. त्यानंतर परभणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे एक कोटी एकोणसाठ लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, काढणी पश्चात भरपाई सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये, एकूण नुकसान भरपाई चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये आले आहे. हिंगोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अट सव्वीस कोटी अडुसष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख, एकूण भरपाई एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपये हिंगोली या शहरामध्ये आले आहे. तसेच बीडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोनशे बारा कोटी शहात्तर लाख, स्थानिक धाराशिवमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज एकूण सर्व जिल्ह्यामध्ये ही वाटप सुरू झाली आहे. आता या कोणत्या नेमक्या बँका आहे? या फक्त बारा बँकांमध्येच हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात कोणत्या बँकांमध्ये हे पैसे आलेले आहे हे आपण आज बघूया. पहिली बँक जी आहे याच्यामध्ये ज्या काही बारा महत्त्वाच्या बँका आहे याच बँकांमध्ये पैसे आहे. State Bank, I C I C I Bank, Punjab National Bank, Canara Bank, Bank of India, I D B I Bank, Union Bank, Central Bank अशा ठराविक बँकांमध्येच हे पैसे येणार आहे. आपला पीक विमाचा स्टेटस काय आहे हे बघण्यासाठी आणि नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.